काय कोण आमदार तुम्हाला पाहिजे आता?
Babasaheb Deshmukh.
सांगोल्याचा आमदार BJPचा माणूस पाहिजे.
बापून निधी आणला ही खरं आहे, त्यात काय नाही, आकडेवारी सांगत्या, परंतु त्याचं कामाला कुठं कुठं किती किती गेलं बापूंनाच माहीत आहे.
काय म्हणतोय?
50 वर्षात विकास झाला नाही तेवढा बापून 5 वर्षात केला.
Sangola Vidhan Sabha मतदारसंघाच्या या सगळ्या राजकीय घडामोडीचा आपण या ठिकाणी आज अंदाज घेणार आहोत. सध्या सांगोला तालुक्यामध्ये शेकाप विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे आणि ज्या सांगोला तालुक्याचं जवळपास 11 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केलेल्या कैलासवासी गणपतराव देशमुखांचा खरं तर हा बालेकिल्ला ओळखला जातो. या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेचे आमदार Shahaji Bapu Patil हे 2 वेळा या ठिकाणाहून निवडून आले आहेत. या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे, कशा पद्धतीचं निवडणूक होणार आहे, या मतदारसंघाचा काय विकास झालेला आहे, आणखी काय विकास होणार आहे. खरं तर हा सांगोला तालुका पारंपरिक दुष्काळी सांगोला तालुका ओळखला जातो. या ठिकाणच्या पाण्याच्या समस्या संपलेल्या आहेत का, रस्ते झालेले आहेत का, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहेत का, काय नेमकं यातल्या भागातल्या समस्या राहिल्या आहेत, काय सांगोला तालुक्यामध्ये काय समस्या आहेत आणखी आज?
पाण्याची समस्या फक्त आहे, दुसरं काय नाही.
कसल्या शेतीच्या का पिण्याच्या?
पिण्याच्या.
काय सध्याची राजकीय परिस्थिती काय सांगोला तालुक्यामध्ये?
राजकीय परिस्थिती चांगली आहे.
काय कोण आमदार तुम्हाला पाहिजे आता?
Babasaheb Deshmukh.
Babasaheb Deshmukh. काय काय पाहिजे, काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा तुमच्या?
काय पाण्याची समस्या पहिल्या आहे तीच, दुष्काळ भागातला.
काय गणपत आबा इतके 11 वेळा निवडून गेलेले आहेत, आता त्यांचे नातू पण विधानसभेच्या निवडणुकीत तयार करतायत, काय दोघांमध्ये काय तुम्हाला साम्य वाटतंय का?
साम्य काही नाही, एकच आहे नातूचा. हा गणपतराव नातू एकच आहे.
सांगोल्याचा आमदार BJPचा माणूस पाहिजे, कारण केंद्रात सरकार BJPचं आहे. नरेंद्र मोदी ही व्यक्ती सगळ्यात एक नंबर आहे. सध्या आंतरराष्ट्रीय लेवलवर त्यांचा दर्जा भरपूर चांगल्यापैकी आहे. त्यामुळं इथं जी BJPचा उमेदवार कॅन्डिडेट जी देत तालुकावाईजला BJP सरकार देईल,
आता शिवसेनेचे Shahaji Bapu Patil आमदार आहेत, ते शिवसेनेकडनं आहेत.
शिवसेनेकडनं जर त्यांना तिकीट मिळालं, BJPची त्यांच्या संघटना आहे त्यांच्यामार्फत जर तिकीट मिळालं तर माझ्या मते शहाजी बापूला निवडून देणं फार गरजेचं आहे. कारण कसं आहे, केंद्रात सत्ता BJPची आहे. BJPची सत्ता असल्यामुळं जे काय नाही
सांगोला तालुक्यामध्ये काय प्रश्न होते, काय सुटलेत का बापूच्या काळामध्ये 5 वर्षात?
बापूच्या काळात भयंकर आता प्रश्न सुटलेले आहेत. कसे आहेत मग आता भरपूर रस्त्याची कामं वगैरे ग्रामीण भागातली वगैरे कामं भरपूर झाली ती. आता तालुक्यात बी नवीन नगरपालिका बापूच्या काळातच होणार आहे. पुन्हा अजून गावातलं गॅस कनेक्शन, पाईप कनेक्शन, पाण्याची व्यवस्था पण पिण्याची आता बऱ्यापैकी आहे.
चालू पंचवार्षिकमध्ये आता नगरपालिका प्रशासन नेमल्यामुळं सांगोल्यात सगळ्या सगळ्या समस्या समस्या आहेत. पाहिजे तिथं सगळी घाण आहे, गटारी स्वच्छ नाही जास्त करून, आणि नगरपालिकेचं दुर्लक्ष होत आहे. पुन्हा विकासाबाबतीत म्हणायचं तर बायपास आहे रस्ता आहे, त्याचं काम एकदम संथ गतीने चालू आहे, जास्त नाही.
वड्या साईडला पूर्ण सगळी घाण आहे. त्याच्यावर कोण लक्ष देणार?
बापू तर म्हणतात की जवळपास हजारो कोटी रुपयाचा निधी मी आणलेला आहे 5 वर्षामध्ये.
बापूने निधी आणला ही खरं आहे, त्यात काय नाही, आकडेवारी सांगत्या, परंतु त्याचं कामाला कुठं कुठं किती किती गेलं बापूंनाच माहीत आहे. आणि त्यांचं आता काय कसं आहे, निधी आणला आहे ही आकडेवारी आहे, पेपर डिक्लेअर आहे, वरनं आणलेलं आहे, ही 100% खरं आहे, निधी आणला आहे. पण त्याचा आता कुठं कुठं कसं कसं वापर केला आहे त्यांनाच माहीत बापूंना.
काय कोण आमदार तुम्हाला आता नवीन कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
तसं आता आमदारा बाबतीत मी एवढंच म्हणेल, कोणी असो, तालुक्याला एवढंच कळून चुकलेलं आहे, सत्तेतला आमदार असला का निधी भरपूर येतो आहे. कारण बापून आता निधी आणला एवढा, त्यामुळे सत्तेत असल्यावर काय होतं काय नाही एवढं तालुक्याला बऱ्यापैकी 80% कळलेलं आहे. मग कोणी असो, परत सांगोल्याचा आमदारही सत्तेतला असावा एवढीच मनापासून इच्छा आहे.
काय बापूच्या काळात कामं झालीत सांगोल्यात?
बापूच्या काळात भरपूर कामं झालेली आहेत, निधी भरपूर आलेला आहे, परंतु निधीचा उपयोग व्यवस्थित होतो आहे का किंवा जेवढा निधी मंजूर झाला आहे त्या प्रमाणात काम होते का याची पडताळणी केली पाहिजे. आणि कामं होतात परंतु निकृष्ट दर्जाची कामं होतात, त्याकडे लोकप्रतिनिधीने वैयक्तिक लक्ष घातलं पाहिजे.
या संडासमध्ये जाऊन बघा, घाण किती आहे. संडास तशीच केलेली आहे आणि त्याच्यापासून आम्हाला डास चावतात. मग शासन काय त्याच्यावर काय
आमदाराकडे तुम्ही तक्रार केली नाही काय?
आम्ही आमदारपर्यंत जाऊ शकतोय का? धंदा बघावं, आमदारपर्यंत जावं तर परिस्थिती येऊन बघावं म्हणावं. इथं काय संडास आहे, नगरपालिका पाणीवर टाकी आहे का, स्वच्छता आहे का, ही गटर स्वच्छता आहे, योगा ही घाण किती आहे पाठीमागं.
काय कोण आमदार पाहिजे तुम्हाला आता सांगोल्यात?
आमदार ते आता पुन्हा निवडो, पण आधी स्वच्छता बघा आधी.
आता निवडणूक बर,
हां, तो शासनाला त्यांनी वरनं दबाव टाकला पाहिजे ना.
लढत कोणाकोणात होईल?
बापू येईल.
बापू निवडून येतील.
होय.
बर, कशामुळं?
कशामुळे म्हणजे त्यांची आहे श्रद्धाच लोकांची त्यांच्यावर आहे.
होय, इतकी श्रद्धा आहे.
हो. हे पाणी आता ते टेंभूचं पाणी कुणी आणले?
मग आता काय आबा
बापूनच आणले.
बर, आबाचे नातू पण आता बाबासाहेब पण आहेत की निवडणुकीत.
असं ना काय घेणं आहे आपल्याला त्यांचं.
काय म्हणतोय?
50 वर्षात विकास झाला नाही तेवढा बापून 5 वर्षात केला.
होय,
पाणी आणलं, महत्वाचं म्हणजे पाणी आणलं.
कुठलं पाणी आलंय?
कुठलं कुठलं आलं?
कुठलं?
म्हैसाळ.
बर,
हां, म्हैसाळ योजनेत पाणी आलंच की.
मग गणपत आबांनी पूर्वी पाण्यासाठी खूप प्रयत्न केले,
आणलं कुठं? भयंकर नुसती फाईल घेऊन काय उपयोग आहे? ते मोहिते पाटलाच्या आणि शरद पवारच्या नादी लागून काय आलं नाही, त्यांनी पाणी काय दिलं नाही.
बापूंनी पाणी आणलं.
बापूनच आणलं पाणी.
होय, मग आता काय दीपक आबा आहेत, बापू आहेत, आबा डॉक्टर देशमुख आहेत.
हां, ते मिटते, ते मिटतंय दोघांचं.
होय,
दोन पाटलाचं मिटतंय, दोन देशमुखाचं मिटेल का नाही शंका आहे.
बर, दुसरी कोण देशमुख आहेत दोन?
हे वेगळं आहे, त्याचं वेगळं आहे. अनिकेतन बाबासाहेब आणि सचिन देशमुख.
होय, तिघं पण आहेत.
हां हां, सचिन चांगला माणूस आहे, ॲक्टिव्ह आहे.
बर,
हां, आणि भूमिपुत्र आहे.
काय मग तुम्हाला कोण आमदार पाहिजे पुढचा?
बापू.
चर्चा तर काय आता निधीच्या जोरावर बापूचं वरच आहे.
बर,
निधी भरपूर आणलेला आहेत, कामं जरा बऱ्यापैकी दिसतेच सगळीकडं. त्याच्यामुळं आता परत जनतेचा कौल बापूकडेच राहील असं मला वाटतं.
मग आता आबा पण तयारी करतायत काय?
आबांचं पण चालू आहे जोरात तयारी, पण आता दोघात काय होतंय आता परत निवडणुका जशा जवळ येईल त्यावेळेसच कळेल काय होईल ते.
जर काय आणखी सोबत आहेत आपल्या, काय सध्या राजकीय परिस्थिती काय सांगोल्याच्या?
बोला. सांगोल्यात राजकीय परिस्थिती बापूचं आहे जरा
बर,
बापू येते यावेळी.
काय झाडी काय डोंगर बापू सगळ्या देशभरात पसरलेत, काय अभिमान वाटतो तुम्हाला, काय बापूबद्दल काय वाटतंय?
बरोबर आहे. आपल्या बापूच्या निमित्तानं सांगोल्याचं नाव आपलं सगळ्या महाराष्ट्रात झालेलं आहे, भारतात झालेलं आहे.
बर बर बर
त्यामुळं आणि विकास कामं भरपूर झालेले आहेत, त्यामुळं बापू या वेळेला नक्की येणार.
बर,
बापूचे.
होय, काय कशामुळे बापू?
बापून कामच केले तसे पटापटा.
बर बर बर,
बापूचा अभिमान आहे आम्हाला.
त्याला
तिरंगी लढत झाली तर जरा बापूचं परडं हलकं होईल.
बर बर बर, कोण कोण आहेत तिरंगीमध्ये?
हां, Babasaheb Deshmukh आहेत, दीपक आबा आहेत, Shahaji Bapu Patil आहेत.
मग बापूंची आणि आबाची तर दोस्ती गेल्या 5 वर्षापासून आहे.
काय सांगता येत नाही. आबाने पण भरपूर तयारी केली आहे, गाव पिंजून काढले समद. त्या हां, आहेत की बापूच्या नाही, जरा आबाच्या मागं जरा जास्त आहेत आता.
हाय बापूच्या मागं आहेत का लोक? होय, गणपतराव देशमुखने 11 वेळा निवडून जाण्याचा विक्रम केला, मग आता त्यांची सहानुभूती बाबासाहेबांना मिळेल त्यांच्या नातूला?
हां, थोडीफार चालू आहे खेड्यापाड्यात, अजून लोक आहेत जुन्या विचाराची, त्यामुळं बाबासाहेबांच्या ह्याच्यावर जाते ती. गणपतरावाच्या महागारी त्यांना मान देते जरा.
बर बर, काय यंदा काय होईल वाटतं निवडणुकीमध्ये?
यंगा तिरंगी लढत लागली तर बापूचा थोडा धोका आहे.
बर बर, मग कोण निवडून येईल?
तिरंगी लढतीत आता कसं सांगायचं?
या सांगोल तर राजकारण म्हणजे काय जगा वेगळंच.
बर बर,
गोरगरिबाला काय नुसतं म्हणायचं हे करतो ते करतो, काय नाही.
हां हां, बापू तर म्हणतात मी लय पैसे आणले, लय निधी आणला.
आणि दुसरं काय आहे तर मग सांगू ना आता बापूचं नाव आता मग जाऊ द्या, कशाचं ते बिचारा नाव काढायचं.
बर बर बर, Sangola मतदारसंघामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. अनेक विकासाची कामं झाल्याचा दावा करतायत, अनेक विकास होणं बाकी आहे. एकूणच शहरामध्ये अस्वच्छता आहे, घाणीचं साम्राज्य आहे, त्याकडे मात्र दुर्लक्ष आहे. एकूणच आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये येथील जनता कोणाच्या बाजूने कौल देणार हे आता पाहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.